हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर खूप दिवसांनी हा पण व्हिडिओ झालेला आहे. तर तुम्हाला दाखवते मी ब्लाऊज शिवलेला, तोच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे बघा, मी हा ब्लाऊज शिवलेला आहे. तर हा फॅब्रिक घेऊन शिवलेला आहे. खालून बघा असा आकार आहे याचा, वरून पण पंचकोनी आहे. खूप सुंदर ब्लाऊज आहे. स्लीव्ज बघू शकता, याच्या मोठ्या अशा स्लीव्ज ठेवलेल्या आहेत, इथपर्यंत स्लीव्ज येतात ह्याच्या. आणि हा ब्लाऊज बत्तीस नंबरचा, हा बत्तीस छातीचा आहे आणि कंबर आहे सव्वीस. तर बघू शकता, तर ही पूर्ण लॉंग स्लीव्ज आहे. आणि त्याच्यानंतर पाठीमागून तुम्हाला मी दाखवते कसं शिवलेलं आहे. तर पाठीमागून इथे बघा, वरती एक नॉड, ही एक नॉट शिवलेली आहे. त्याच्यानंतर ही पण एक नॉट केलेली आहे आणि खाली पण एक. तर ह्याची अस्तरची ही नॉट बनवलेली आहेत. तर ते याच्यामध्ये हां हे असलं सॅटिनवाला अस्तर लावलेला आहे याला, कारण जेणेकरून ब्लाऊज आणि परत त्याच्यानंतर कप्स टाकलेले आहे त्याच्यात, बघू शकता कप्स वापरलेले आहेत. तर याच्यामध्ये दोन कप्स जे छत्तीस, हां ह्याच्या बत्तीस आहेत, ह्याला छत्तीस नंबरचे कप्स टाकलेले आहेत आणि ते पण दोन दोन वापरलेले आहेत, म्हणजे चार कप याला गेलेले आहेत. तर याची शिलाई मी पाचशे रुपये घेतलेली आहे. तुमच्या एरियामध्ये याची शिलाई किती आहे हे पण मला नक्की कमेंट करून सांगा, की मला हा ब्लाऊज परवडला की नाही हे पण मला कमेंट करून सांगा. तर सॅटिनचा अस्तर त्यांनीच दिलेलं आहे, मी कॉटनचा अस्तर आणून लावलेला आहे. बाकीचं कप्स पण मीच आणून लावलेले आहेत. कप्स चार कप्सचे तीस आणि तीस साठ, हां सत्तर रुपयाचे कप्स आणि अस्तर मिळून मला समजायचं शंभर रुपये माझा त्याला खर्च आलेला आहे. तर चारशे रुपयाला मला तो ब्लाऊज परवडला का तो पण मला सांगा. एकदम डिझाईन आणि फिनिशिंग खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर ही नऊवारी साडी मी शिवलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे बघा हा काष्टा घेतलेला आहे, तर हा काष्टा घेतलाय, कंबर बिंबर एकदम फिटिंगमध्ये ही आहे. आणि इथं बघू शकता हा पाय आलेला आहे, तुम्हाला दाखवते मी मागं. तर हे बघा हे पाय, तर हा काष्टा आहे त्याचा, तर हा काष्टा आहे. तर दुसऱ्या पायाचा पण हा काष्टा आहे. आणि पडून तर बघू शकता एकदम पॅन्ट सारखी घालायला केलेलं आहे. त्याला नॉट पण ही बनवलेले आहे. आणि आतून बघा असं कॉटनचं अस्तर, याला पण तीन अस्तर लावलेले आहेत, म्हणजे हे वरचं आतून सॅटिन अस्तर, बाहेरून कॉटन अस्तर. तर ही बघू शकता ही नऊवारी झालेली आहे काष्टा लावणी साडी. त्याच्यानंतर हा पदर ठेवलेला आहे.
तर हा जो का आहे तो सगळा पदर आहे. पदर बघू शकता किती लांब आहे, पदर खूप लांब घेतलेला आहे. आणि हे मटेरियल कापून घेतलेलं आहे. हे मटेरियल जे आहे ना तर हे कापून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे या मटेरियल बघू शकता असं ताग्यातलं हे मटेरियल घेतलेलं आहे. तर याची शिलाई मी आठशे रुपये घेतलेली आहे. मला परवडली का सांगा. अस्तर लावून, कॉटनचं अस्तर लावून याची शिलाई मी आठशे रुपये घेतलेले आहे. तर मला परवडली का हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असे छानसे माझे शिवले शिलाईचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा व्हिडिओमध्ये.